मेलो समजलो ते नाही ते काय बुवा एवढं कापले आम कापले साहेब ओ राजेश बुवा नाही आपली कशा एवढं करा तुम्हाला सोपा विषय देतो एक आ ला ला बुवा हपी उना ओळख तो ना नाही आ चा ला फडका जा ला उपाय का थापू नका माझ्याकडे उपाय तुम्हाला जरा बोरण तू द्यावाचा शीत टपामटपू तुझा कार्यक्रम करतो बघा हुआ? तुम्हाला शॉर्टच द्यायचे बघा कसा देतो या राजेश गोवांचा आहे एक वेगळाच थासायला टॅशिंग पण रिकाम रिका દેનાર સુખલાટ શોટ વાત કાયેન પણ લેવું હા માજા માળ્યા તે ની ભાજી ઈ કોવળી કોવળી તાજી ઓમેલે ખંડવા હા કો સાત સારે જાય પર ખંડવ તો બગા માજા માળ્યા તે ની ભાજી अव राजेश भावी अवराजेश भाव वैजी तुम्ही काय वट्टी व माझ पहिला सुकला शॉर्ट तुम्हाला बघत असा येतोय अहंकाराचा पुतळा खरा रावण बोलचा विरा तू हरण होशील

बुवा म्हणाले त्यांना आठ वर्ष झाली सत्ते तुझ्या बुवा तुला जन्माला येऊन तेवढी वर्ष झाली नाही ना तेवढी माझ्या इथं घासता नाही हा म्हणून बुवा हा माझ्या टायटलची कटिंग घेऊन गेले बुवा सुंदर बुवा पण हे दहा वर्षापूर्वी ह्या जीव रंगलावरती या सुशांत ना सवन म्हटलेलं आहे बुवा मला उशारक्या सांगू नका आणि की वाडाची साल फंचा लावायचं सोडून द्या बुवा बघा م mm.

मान्य करणार साई देवी पण मला जे वाटलं माझ्या भावना त्या गौराणी बुवा व्यक्त करण्याचा प्रयत्न केला आहे आणि तुम्हाला सांगतो बुवा म्हणतात जातीवंत शक्तीवाला आहे हा मेलव जातीवंत शक्तीवाला हो डॉक्टर पदर घेऊन यावा हा बाईची बाजू आहे ना डॉक्टर पदर घेऊन यावा मी पुढच्या वेळेला टोपीने तर फेटा घालून येतो हा बघा बुवा तुम्हाला दुसरा ठोका जिंकण्या उदय भाडण्या म्हण त्या उदय भाना सर पाडण्याबाड राजेश गोवा बरेच सोपविषयी तानाजी मारुत रे जेव्हा कोंडाला किल्ला जिंकायला गेला आणि त्या किल्ल्याच्या भीती बघितल्या ते कडा बघितली आणि विचार करायला लागला की ह्या कडा किल्ल्यावरती चढणार कसा आणि तेव्हा ती यशवंती घोडपड मुवा त्या पंडित जाऊन अशी अडकली ना आणि एक एक मावळा वर चालला बघा एवढे खानाच पडण्यावर या राजेश बुवा वर एक एक चढ

शखिवा शखन्तूरा भाषा खाली दुर्दशा तुझा पायीच्या नादीत लागून घडी मोठ्या मोठ्या नरणून सांग मोठ्या मोठ्या न मरणून सांग नाही सांगून राजा हे राजा काही ऐकून सांगू सांगून ऐकलं राजा तुझ्या मागून लावणारे मागून ऐकलं राजा तुझा रात्री कार्यक्रम ठरला आणि आज रात्री आपण कार्यक्रम करतोय बरोबर ही साधी गोष्ट नाही बुवा म्हणून आयोजकांसाठी या ठिकाणी दोन शब्द आणि बानी संपवतो बघा दहा दहा न

कुठले या मला जनांद मनु साई रे समतोरी रे नाथ हे गो सविता चालीला